नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या फार्मचं नाव ठेवलेलं आहे Vrindavan Organics farm. तर आपल्या फार्ममध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. आणि आजचा मुद्दा असा आहे की बरेच शेतकरी मित्र कमेंटमध्ये विचारत होते की सागा तुमच्या ड्रॅगनमध्ये तुम्ही सागाची लागण केलेली तर त्या सागाची सावली पडते, तर त्याच्यावर तुम्ही कसं उपाययोजना करणार आहात? तर सागाचं असं आहे की मार्च, एप्रिल आणि मे या महिन्यामध्ये खूप ऊन पडतं, उत्तरायणचं ऊन असतं, ते असं असं वरून पडत असतं. तर ते उन्हाचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी आपण त्या दरम्यान झाडाला छाटत नाही, झाडाची एकही फांदी तोडत नाही. पण आता चालू आहे जून महिना, तर जून महिन्यामध्ये उन्हाचा प्रादुर्भाव पडला पाहिजे बागेवरती, तेव्हाच प्रकाश संश्लेषण क्रिया होती, फुलांची संख्या जास्त लागते बागेला आणि आपल्या बागेला ॲव्हरेज कमी होत नाही फुलांची संख्या जास्त लागल्यामुळं. तर त्यासाठी आपण असं करतो की हे झाडाची छाटणी करतो. म्हणजे छाटणी म्हणजे कसं की हे बघा, आता हे झाडाचे आम्ही हाताने जिथपर्यंत होईल तिथपर्यंत हाताने याचे जे शेंडे तोडून टाकलेले आहे आणि राहिलेले शेंडे जे आहेत त्यासाठी आम्ही अशी एक असं जुगाड केलेलं आहे, विळा आहे ना अशा बांबूला बांधून घेतला आहे आणि असं कटिंग करतो बघा. तर हे बघा मित्रांनो, आपण अशा प्रकारे या झाडाची छाटणी केलेली आहे. वरती फक्त शेंडा ठेवलेला आहे, त्याला सात ते आठ पानं ठेवलेले आहेत, तर त्याची काय सावली तुमच्या बागेवरती पडणार नाही. हे मेंटेनन्स तुम्हाला वर्षातून एकदा हे करावंच लागणार आहे बहाराच्या सुरुवातीला. आणि नंतर दोन तीन वर्षानंतर जेव्हा खूपच जास्त मोठा त्याचा घेर तयार होईल तेव्हा तुम्हाला वीस फूटवरती जाऊन त्याचा शेंडा डायरेक्ट कट करावा लागणार आहे. तर ते चार पाच वर्षानंतरचा विचार येईल. तर ज्या शेतकऱ्यांना ड्रॅगन फ्रूटमध्ये सागाची लागण करायची तर त्यांनी काही घाबरून जाण्याचं किंवा गडबडून जाण्याचं कारण नाही. मी सुरुवातीला गडबडलो होतो, मला काही लोकांनी वेड्यात काढलं की तुमचा तुम्ही साग लावल्यामुळं आणि सावली पडल्यामुळं तुमच्या बागेमध्ये फळ कमी येईल. तर मी अर्ध्या प्लॉटमध्ये साग लावलेलं नाही आणि बाकीचे राहिलेले म्हणजे तीन एकर बाग आहे तर पावणे तीन एकरामध्ये मी साग लावलेला आहे आणि पंधरा वीस गुंठे रान मी तसंच ठेवलेलं आहे बिगर सागाच्या लागणीचं. तर फरक काहीही नाही, बाग सर्वत्र सॉरी माल सर्वत्र सारखाच आहे, तर गडबडून जाण्याचं काहीच कारण नाही. तुम्ही बिंदास सागेची लागण ड्रॅगन फ्रूटमध्ये करू शकता. आणि आपले काही प्रश्न असतील तर कमेंटच्या माध्यमातून अवश्य मला ते विचारा, मी निश्चितच त्या प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. आपल्या वृंदावन ऑर्गॅनिक फार्मला निश्चित फॉलो करा, मी अशीच नवनवीन माहिती टाकत असतो. धन्यवाद, thank you.